तर हे बघा नारळ इथं,
उघडं उघडं सगळं ठेवलं.
इथे एक चाकू ठेवला आहे मी इथं. तर या चाकवान नारळ फोडायचा इथं. तर केरळमध्ये दुसरी वस्तू मिळते ती काय आपल्याला नाही, आपल्या साधं बिनधाराचा चाकू आहे बघा. तर पण ह्यानं आपलं नारळ फोडायचं मस्तपैकी. तर चला नारळ फोडूया, फोडूया तर फोडूया. तर मस्तपैकी आता नारळ फोडायला शिकूया. दोघंजण बघायला ती उद्या बघताली सगळी बाकीची. तर आता जेवढे आहे ते त्याने बघा नारळ शिक फोडायला. मी आता नारळ फोडतो, कमेंट करत राहा मस्तपैकी. कमेंट सगळ्यांच्या वाचायला येते आपल्या लाईव्हवर, सगळ्यांच्या कमेंट वाचतो मी. तर हा घेतलाय चाकू. हो मी पण पडला, नारळ पण पडला, गेला तिकडं नारळ. तर हा आहे बघा नारळ मस्तपैकी केरळचा. तर असा मी धरतो इथं उभा आणि ही चाकवाना सांगतो दोन्ही पायाच्या मध्ये. किती धिटाचं काम आहे बघा. तर लाईव्हला काहीतरी शिकाय मिळावं, गाणे ऐकाय मिळावे ते म्हणून आपण लाईव्ह घेत असतो. कमेंट करत राहा. गावाकडं आपला इथं सोललेलं मिळतं. तर इकडं आपलं हे झाड आहे बघा, इथं उंचीच्या उंची. दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल झाड, तर त्या झाडाचा नारळ आहे ही. तर अशा खाची पाडून घेतल्या बघा मस्तपैकी. आणि आता हा सोलायला लागला नारळ. हे केसर होते ते आपले जळणाला पण. तर लाईव्हला या कमेंट करा मस्तपैकी सर्वांनी. कमेंट केल्यानंतर आपल्याला बोलता येईल. दोन मिनिटातच आपण बोलत बसायचं आहे, तोपर्यंत नारळ फोडा शिकायचं इथं. तर पहिला नारळ कोणी कोणी फोडल्याला बघितलं नसेल त्यांच्यासाठी दुसरा नारळ मी फोडून दावणार. तर हा बघा, हो थोडी ताकद पण लावायला लागते, जास्त नाही, थोडी लावली तरी बास आहे. तर हा झाला बघा नारळ सोलून शिरणं मस्तपैकी. आता कालवणात घालायला पाणी पण गच मजा आहे आपल्या झाडाचं आहे. तर चला आता कोण कोण आलं त्यांच्यासाठी दुसरा नारळ. ह्याच्यात पण पाणी आहे, ज्याच्यात पाणी नसेल त्याच्यातनं मग नुसतं आडवा फोडायचा, बाहेर हे निघतंय बाकाला.
चष्मा पाय देऊ का? <laughs> एकदम एकदम आता पाय पडला असता माझा.
का वहिनी काहीतरी बडबडत आली मागं तर वर बाय असं हाणायचा.
तिथेच ठेवला.
अशा शिरा पाडून घ्यायच्या आधी वल्ल्या नारळाला, म्हणजे काप करून घ्यायचा असं. हात वगैरे सांभाळून करावं लागतं, पाय पण सांभाळायला लागते ती. तर पायावर वेळ खुरपं पडलं की धार नसतं तर मुक्का मारवायच लागतो आता. धार तशी आहेच, तुटूनच निघणार. तर बघा असं नुसतं काप केलेलं काढून घ्यायचं एक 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 नारळ लगेच सोलून निघतो या मस्तपैकी. तर असं केरळमध्ये मोठंच्या मोठं नारळ सोलायला लागते ती. कोणतरी आले कमेंट, दोन मिनिटं थांबा, कमेंट वाचतो मी सर्वांच्या. गुरुकृपा ताई दिसते त्या, हाय ताई स्वागत आहे. मग असा नारळ सोलून झाला मस्तपैकी. तर दोन नारळ तर सोलले ते. थोडं कमेंट वाच, ताईंची कमेंट काय आहे मस्तपैकी. चष्मा घालायला लागतो कमेंट वाचायला. काय चाललंय ताई? गुरु बुलढाणाकर काय चाललंय? या नारळ फोडायचं चाललंय ते ताई दोन चार कालवणासाठी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. नमस्कार दादा, नमस्कार ताई. वहिनी नमस्कार. वहिनी गेल्या आत्तावर, व परत नमस्कार घालतील तुम्हाला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. जेवण झालं का दादा? नाही ताई जेवण झालं, स्वयंपाक करायचं चाललाय. काय भाजी बनवायची आहे ती पण आपण बघू थोड्याच वेळात. तोपर्यंत अजून नारळ दोन राहिले ते, तर लगेच फुटतात बघा दोनच. आता हा नारळ बघा आहे का नाही, ह्यात पाणी नाही, ह्याच्यात पाणी आहे. तर आता हे बघा लय अवघड आहे फोडा नारळ. हो का, ह्यो कसा म्हणजे उभा आहे, म्हणजे कठीण झार ह्याचं कातड आहे, तरी पण मी फोडणारच ह्याला आणि शेवटी मग ह्याला फोडू. तर हा फोडायला किती सोपा आहे बघा, कारण ते खटवाळला आहे आत उन्हानं, आधीच पडते तर नारळ मनानं पावसा वाऱ्यानं ही. तर हा थोडा अवघड जाणार त्या पहिल्या दोन नारळापेक्षा. तर मी लाईक करा काय सांगत नाही, मनानं सर्वांनी लाईक करा. केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर. कोण कोण पहिल्यांदाच लाईव्ह आला असेल त्या सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ बघायला केरळमध्ये मस्त मस्त चहाची झाडं, रबराची झाडं, पायनापळची झा पायनापळ म्हणजे आपलं अन्नाची झाडं, बागा, मसाल्याची झाडं, असे सर्व व्हिडिओ आपल्याला बघायला मिळते. ते त्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला म्हणतो का ना, हे अवघड जाणार आहे, बघून काढायला लागतंय, कारण हे व्यवस्थित नाही नारळ पडला वरून. हा उभा नारळ आहे, उभा नारळ कसा आलाय बघा मस्तपैकी.
साधारण वाढवं नारळाचं ते उभा आहे. आता सोलताना दिसतोय मला, तुम्हाला धावतो लगेच सोलून.
हळून घ्या.
अजून वहिनीला सोला येत नाही बरं का नारळ. मी सगळ्यांनी शिकवतोय पण वहिनीला शिकवायला नाही अजून मला.
हा हा. हो.
वहिनी दम नुसतं तिथे नारळ सोलून द्या म्हणून
हा, सकाळी सांगितलंय कवा.
सकाळी सांगितले, म्हणून म्हटलं आता सगळ्यांनी शिकवतो बिन मी पण लाईव्हच घेतो.
त्याच्यावर आता मग कुठं टाइम भेटलं.
चार नारळ फोडून धावतो असं तीस चाळीस म्हटलं तर नारळ मी फोडू शकतो असं एका दमात.
हो.
दिवाळीच्या वेळी आम्ही दिवाळीला असं करतो, वाळतो नारळ आधी आणि ती फोडतो सगळं. ती कसं फोडतो ती तुम्हाला हे नारळ फोडताना कळेल बघा. वाळल्यानंतर कसा फोडतो नारळ ते, तर तो नारळ बघा आता कळेल. दिवाळीच्या वेळेला कानावलं करायसाठी आम्ही तसं करतो, वाळवतो नारळ आणि फोडून त्याचं सारण करतो. कारण इकडं वाळकं खोबरं मिळत नाही, गावाकडे विकत आणायला लागतं आम्हाला. त्यासाठी आम्हीच आपल्या इथं नारळ वाळवतो, ते नारळ फोडून शिरणं त्याची बकलं काढून शिरणं मग दिवाळीला त्याचं सारण करतो मस्तपैकी. तर त्या सारण त्या त्याच्यासारखा नारळ आहे बघा. तर तो नारळ बघा कसा फुटतो. हे बघा आता उभा कसा नारळ आला आहे, हे उभा नारळ आलाय. तर उभा सोलून झालाय नारळ हा. हे दोन सोलल्या ते मस्तपैकी. म्हणजे केसर काढून द्या, वहिनीला ताप नको अजिबात. असून दे का केसर.
काढायचं.
तर कोणी कोणी नारळ सो आता आलं असेल त्याने लाईव्ह पहिल्यापासून बघा ना, ते कळेल नारळ कसं सोललं. मी लगेच सुरुवात केली, तर लाईव्ह चालू केली की टाईम घेतला नाही कोणाचा, दोन मिनिटातच मी नारळ सोलायला सुरुवात केली. ते बाकीचे दोन नारळ कसं सोललं ते दावलं त्या लाईव्हमध्ये. तर चला आता ह्याला शेंडी असून दे थोडीशी, नंतर राहून काय कालवणालाच वापरायचं, काय देवाला फोडा नाही वापरायचं. लांबडा होता पण केवढसा निघाला बघा ह्यो. तर आता हा नारळ बघा, हा नारळ गट्टू झालाय. तर ह्याला नुसता फोडून काढतो, कसं फुटतोय बघूया. का दोन्ही पायाच्या मध्ये आहे पण बरोबर नेम धरायला लागतो. तुमच्याकडे बघत नाही तर खाली बघतो मी. इकडे एक धक्का मारला त्याला, इकडे एक धक्का मारला. हे आपलं वाळल्याला आपलं फोडाय बरं पडतात, जास्त ताप नाही. तर हा बघा नारळ कसा निघाला. तर तुम्ही बघितलं मी चारच वेळा मारलं बघा, दोन्ही बाजूला अखंड वाटेच निघाले.
अशी वाटी तुम्ही खोबरं गावाकडे विकत आणत असाल तरी वाटीच निघाली आहे बघा, कशी मस्त वाट निघाली. थोडा मार लागला त्याला इथं चाकवाचा बिचाऱ्याला, तर पण निघाली बघा वाटी. बाकीचं त्याने सोलून ठेवलं तर मस्तपैकी. तर नेऊन देऊया वहिनीला. वहिनीचं काय काय चाललंय बघूया घरात. वहिनीचं म्हणजे तुमच्या सर्वांच्या वहिनीचं. तर कसं काय मित्रांनो, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा नारळ फोडलं ते बघा दहा मिनिटामध्ये. नका वहिनीचा स्वयंपाक मस्तपैकी. ही नारळ देतो आणून तो बोला वहिनी बरोबर. तर हे बघा मी मस्तपैकी चार नारळ काढलं सोलून शिरणा, मस्त येते का नाही. ही अखंड निघाला, तो पण अखंड निघाला असा. ही तुम्हाला तर लास्टमध्ये दावलेली वाटी, आणि हे बघा बारका. ते चार नारळ फोडून काढलं मस्तपैकी. आता चार पाच दिवस मला टेन्शन आहे त्यात नारळ फोडावं.